नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता आपला हा पार्ट टू चालू आहे. याआधीचा पार्ट वन तुम्ही बघितला नसेल तर तोही नक्की बघा. पूजा सकाळी स्नेहलच्या घरी निघून गेली साडेबारा वाजता आणि आता ना साडेचार वाजले होते. मला पण जायचं होतं, पण म्हटलं राहुलला आणि राहुलच्या पप्पांसाठी ना काहीतरी स्वयंपाक बनवू. सकाळी आईवडील आलेले होते जेवायला, तर त्यांचं जेवण झाल्यानंतर बराच वेळ आम्ही गप्पा मारल्या, त्यानंतर तेही घरी निघून गेले. मग राहुल आलेला होता दुपारी, एक दीडला आला होता एक्झाम देऊन, तर त्याचंही जेवण झालं आणि आता साडेचार वाजलेले होते. तर म्हटलं आता स्नेहलच्या घरी जायचे, तर राहुल आणि राहुलच्या पप्पांसाठी ना स्वयंपाक बनवायचा होता. तर राहुल बोलला की वांगी असेल तर वांग्याचं भरीत बनव. त्याला वांग्याचं भरीत बाजरीची भाकरी खूप आवडते. आणि मग म्हटलं चला आता वांग्याचं भरीत, मला खरं वांगे सट असते ना आमच्याकडे, म्हणजे चंपाषष्ठी, चंपाषष्ठीला आम्ही वांगे सट म्हणतो, तर ती आहे सोमवारी अठरा तारखेला. त्या दिवशी वांग्याचं भरीत बाजरीची भाकरी असा नैवेद्य देवांना दाखवायचा असतो खंडेराव महाराजांना. आणि चंपाषष्ठीला आहे ना भरपूर ठिकाणी खंडेराव महाराजांचं मंदिर असतं, तिथे यात्रा भरत असते. आमच्या सिन्नरला पण यात्रा असते, तर मी तुम्हाला नक्कीच यात्रा दाखवेल. आता वांगी पण छान अशी मस्त भाजली होती, सोलून घेतली. वांगी सोलायचं काम तर खूप किचकट असतं, पण खायला खूप भारी लागतात अशी भाजलेली वांगी. तर आता चला भरीत कसं करायचं तुम्हाला व्हिडिओ मी याआधी भरपूर वेळा शेअर केलेले आहे आणि माझी रेसिपी चॅनेलवरती पण आहे वांग्याचं भरीत मी कसं करते, तर नक्की बघा तुम्ही. आता खूप घाई गडबड आहे तर एवढं काही तुम्हाला मी सांगत बसत नाही. आणि चंपाषष्ठीला ना बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे पदार्थ बनवले जातात देवांना नैवेद्यासाठी, पण पण आमच्याकडे ना वांगी सट म्हणतात, त्यामुळे ना त्या दिवशी वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी असा नैवेद्य देवाला दाखवला जातो. आणि खंडेराव महाराजांचा टाक तर आपल्या देवघरामध्ये असतोच, तर त्यांना नैवेद्य देवघरातही दाखवला जातो, मंदिरात जाऊन पण दाखवला जातो. तर आता मिस्टर पण आत्ता आलेले साडेचार वाजता जेवायला मळ्यातून, तर आमटी आहेच सकाळची, त्यामुळे त्यांनी आता एवढं उशिरा जेवण केलं आहे. आणि फक्त मग वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरी परत केल्या मी गरम गरम, एवढा स्वयंपाक केला. आता माझं वांग्याचं भरीत पण छानपैकी मस्त दिसतंय ना, बघूनच माझ्याही तोंडाला पाणी आलं. तर मला खूप आवडतं वांग्याचं भरीत. आता आहे ना पाच एक मिनटं याला झाकण ठेवून आहे ना वाफ देणार आहे आणि वांग्याचं भरीत पण आता झाल्यासारखंच आहे. मस्त चटपटीत वांग्याचं भरीत झालेलं आहे.
आणि इकडे बाजरीच्या भाकरी पण केल्या, मोठ्या मोठ्याच केल्या आहे कारण आता वेळ नाही आहे. इथे एक झालेली आहे. बाहेर आहे ना तिकडे तुम्हाला मशीन दिसतंय, मी बोट करते ते तिथं पिवळ्या कलरची गाडी दिसते ना, तर तिथे आहे ना तुम्हाला खडी पण दिसत असेल, थोडं झूम करून दाखवते मी. हे बघा, यामध्ये हे पिवळ्या मशीनमध्ये खडी आहे, तर त्याचा आवाज येत असतो सारखा, दिवसभर ते काम चालू असतं. हायवेच्या शेजारीच आहे, तिथे वरती बस जाताना दिसली. एका ताईंनी मला कमेंट केली होती की तुमच्या तिथे कशाचं काम चालू असतं, म्हणून आज मी तुम्हाला हे दाखवलं. खडी तयार होते इथे. हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आता आहे ना संध्याकाळचे पाच वाजले आणि राहुल आणि मी आम्ही दोघे पण चाललोय. राहुलला जायचंय डेंटलकडे, तिथे त्याला दाताच्या क्लिप बसवलेल्या आहे ना, तर डॉक्टरांची आज आहे ना शुक्रवार आहे ना, आज आज डेट असते, तर ते ना बोलवत असतात, तर तिथे जाऊ. तिथून मग स्नेहलच्या घरी जायचंय, मेहंदीचा कार्यक्रम आहे ना, त्याच्यासाठी पूजा सकाळी गेली होती. आणि आता आपल्या नवीन व्हिडिओला इथून पुढे सुरुवात झालेली आहे. संध्याकाळपर्यंत खूप छान व्हिडिओ असणार आहे, तर नक्की बघत राहा. मिस्टर आता घरात बसलेले आहे, दरवाजा लावून घेतला कारण आता आम्ही चाललो आहे ना, त्यांना आराम करायचा असेल. मळ्यात गेले होते, तर ते पण एक तासापूर्वी आले, जेवण वगैरे झालं त्यांचं. तू काय चावी असं खेळतोय राहुल, ही पिशवी घे ना. तर त्यामध्ये ना पूजाच्या बांगड्या काय काय सांगितलं तिने ते घेतले, अंगठी, बांगड्या, इयरिंग्स, काय राहिलेलं नाही ना. चला तर आता निघतोय आम्ही. आणि हा बऱ्याच ताईंना माझं मंगळसूत्र बघायचं होतं, तर इथूनच बघा. तर हे ना सोन्याचंच आहे आणि दोन तोळ्याचं आहे, तर बऱ्याच ताईंना आवडलं. स्नेहलच्या घरी जाण्याआधी आम्ही डेंटल हॉस्पिटलमध्ये आलो, कारण सकाळी दहा वाजता राहुलने त्याचा नंबर लावलेला होता. तर या ठिकाणी ना नाशिकचे डॉक्टर येत असतात, तर त्यांचे भरपूर पेशंट असतात, बराच वेळ लागतो इथे आल्यानंतर, एक ते दीड तास लागला आम्हाला. राहुलच्या दातांना आहे ना क्लिप बसवलेला आहे, तर त्याचे जे पुढचे दोन दात आहे ना त्याच्यामध्ये थोडाफार गॅप आहे, तर तो गॅप पूर्ण भरण्यासाठी ना त्याची एक वर्षापासून इथे ट्रीटमेंट चालू आहे. तर आता क्लिप बसवताना आहे ना कोणत्या प्रकारचे आपण क्लिप बसवतो त्या प्रकारची आपल्याला तिथे अमाऊंट भरावी लागते. तर दर महिन्याला दोन दोन हजार या प्रकारे आम्ही इथे पैसे भरत असतो. आणि ही ट्रीटमेंट त्याची जवळपास आता अजून दोन तीन महिने राहील, त्यानंतर त्याचे दाते ना एकसारखे व्यवस्थित होतील. तर आता ते काम झालं होतं आमचं आणि आम्ही आता स्नेहलच्या घरी चाललो आहे. तर तिथे स्नेहलची आज मेहंदी ना खूप छान कार्यक्रम आहे, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. स्नेहलचं घर आमच्या घरापासून आहे ना दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे, म्हणजे गाडीवर जर गेलं तर पंधरा मिनिटं लागतातच. राहुलने मला सोडलं इथे आणि स्नेहलची मम्मी बाहेरच उभी होती, तर त्यांच्याशी बोलले. आणि ह्या बाजूला खूप छान असं मस्त मेहंदीचं डेकोरेशन केलेलं आहे. चला तर आता आतमध्ये घरात जाऊ. हा लिव्हिंग रूम आहे, हॉल, तर अशा प्रकारचा. आणि पुढे ना एक बेडरूम आहे आणि शेवटी किचन. तर किचनमध्ये ना स्वयंपाकाची तयारी चालू आहे सर्व. स्नेहलच्या ह्या काकू आहे तर त्या पोळ्या करताय, आजी बसलेल्या आहे आणि स्नेहलची मामी बाहेर बासुंदी बनवते. खूप म्हणजे खूप भारी बासुंदी बनवलेली होती त्यांनी. आणि इथं बघा पूजाने स्नेहलच्या पायावरती मेहंदी काढलेली आहे, तर हेअर ड्रायने ती ना सुकवते, कारण स्नेहलला घागरा घालायचा होता लेहंगा, तर त्यामुळे ना तिने ती मेहंदी सुकवली आणि त्यानंतर लेहंगा घातला आणि खरंच खूप भारी दिसते ना स्नेहल, दिसायला आहेच भारी आणि स्वभाव पण खूप छान आहे. आणि पूजाने स्नेहलच्या हातावरती अशा टाईपची मेहंदी काढलेली आहे. रोशनीच्या हातावर पण याच प्रकारची होती. सध्या आता पूजाला आहे ना मेहंदीच्या ऑर्डर येत आहे तर ती घेते, कारण तिला पण आवडतं मेहंदी काढायला आणि बरेच जण विचारताना, म्हणून मग तिने मेहंदीची ऑर्डर घ्यायला सुरुवात केलेली आहे. जर तुम्हाला कोणाला मेहंदी काढायची असेल तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता पूजा स्नेहलच्या बॅक साईडला हातावरती मेहंदी काढते आणि इकडे किचनमध्ये ना स्नेहलच्या दोन काकू आहेत तर त्या आहे ना पोळ्या वगैरे ब बनवत आहे. मी तिथेच बसली किचनमध्ये आणि आता स्नेहलच्या हातावरची मेहंदी पण पूर्ण काढून झालेली होती. शेवटी खूप उशीर झालेला होता ना, त्यामुळे मग स्नेहल बोलली की थोडीफार सिंपल पद्धतीमध्येच काढ.
घेऊन जाशील ना या राणीला तुझ्या संगतीन राजा. मेहंदी.
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे गोरी आएंगे तेरे सजना.
आता मेहंदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. पूजा पण छानपैकी मस्त तयार झाली आहे आणि या ठिकाणी ना फोटोग्राफर आलेले होते तर स्नेहलचं फोटोशूट करताय आणि पूजा इथे तिला वेगवेगळ्या प्रकारच्या पोज सांगत होती, त्या प्रकारे फोटोग्राफर तिचं फोटोशूट करत होता.
पूजा आणि स्नेहल लहानपणापासूनच्या बेस्ट फ्रेंड. तर एकाच क्लासरूममध्ये त्या लहानपणापासून तर दहावीपर्यंत होत्या, त्यामुळे त्या दोघींची खूप गट्टी मैत्री. दहावीनंतर दोघींनी वेगवेगळ्या कॉलेजला पुढे ॲडमिशन घेतलं, वेगवेगळं शिक्षण घेतलं आणि पुढे पूजा चांदवडला गेली, स्नेहल पुण्याला गेली. अशा प्रकारे दोघी पण वेगळ्या झाल्या, पण कधी पण सिन्नरला आल्यानंतर त्या एकमेकींच्या कॉन्टॅक्टमध्ये यायच्या. एकमेकींना कॉल करणं, विचारपूस करणं हे त्या दोघींमध्ये कायम असायचं. कधी पण आल्या ना तर त्या भेटल्याशिवाय राहत नव्हत्या. आणि मैत्रीचं नातं आहे ना खूप वेगळं असतं. एखादी गोष्ट आहे ना आईवडिलांना कोणी सांगू शकत नाही, पण मैत्रिणीला पटकन सांगून देतात. आता इथे स्नेहलचे ना मिस्टर आलेले आहे मेहंदीच्या कार्यक्रमासाठी, तर त्यांच्याही हातावर पूजानेच मेहंदी काढली होती. तर ते दुपारी आले होते आणि आत्ता पुन्हा आले, जेवण वगैरे झालं त्यांचं आणि आता त्यांचं दोघांचं पण फोटोशूट चालू आहे. तर आता तुम्ही विचारशाल स्नेहलचे मिस्टर काय जॉबला आहे, तर ते ना इंजिनिअरिंगच आहे करता वाटतं, पण ते जर्मनीला असतात, तिकडे जॉबला असतात. ते बरेच वर्ष झाले त्यांना तिकडे जाऊन, म्हणजे तीन ते चार वर्ष झाले. आणि स्नेहलच्या ते रिलेटिव्हमधलेच आहे, तर त्यांचं तशाच प्रकारे लग्न जमलेलं आहे. तर खूप छान आहे ते पण, स्वभाव पण खूप त्यांचा मनमिळाऊ आहे आणि दोघांची जोडीच दिसते एक नंबर. आणि आता पूजा त्यांच्यासोबत आहे ना फोटोशूट करते. घरात मुलीचं लग्न म्हटलं ना बरेच फॅमिली मेंबर्स येतात, नातेवाईक जमा होतात, एन्जॉय घेतात सर्वजण. आणि आता जेवणाची वेळ झालेली होती, कारण मेहंदीच्या कार्यक्रमाचा कार्यक्रम बराच वेळ चालतो, डान्स नाच सर्व काही फोटोशूट झालेले होते. तर जेवण वगैरे करून घेतलं आम्ही, नऊ वाजले होते. आणि तिथून पुढे सर्वजण आता डान्स करणारे छान छान. पूजा आणि स्नेहलच्या दोन फ्रेंड्स, तर ह्या तिघी पण आहे ना चांडक कन्या महाविद्यालयामध्ये शिकायला होत्या आणि तिघी आज आलेल्या आहे. बाकीच्या फ्रेंड काही आल्या नाही, त्यांना नाही जमलं एवढं रात्रीचं यायला. तर तिघींनी छानपैकी मस्त डान्स केला आणि गाणं म्यूट करावं लागतं कारण थोडंफार चालतं, पण खूप जास्त टाकलं ना तर कॉपीराईट येतो, त्यामुळे मग अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवते. पूजा पण आहे ना प्रॅक्टिस न करता नाचते, खरं तर प्रॅक्टिस झालेलीच नव्हती तिची, पण अचानक मुली आल्या आणि पाच एक मिनटं फक्त तिने प्रॅक्टिस केली आणि त्याच्यावरती त्यांनी डान्स बसवला. खूप छान केले तरी पण त्या मानाने डान्स. तर अशा प्रकारे सर्वच पाहुणे इथे बसलेले खाली आणि सर्वांनीच खूप छान छानपैकी डान्स केले.
या दोन मुली डान्स करताय ना, तर ह्या स्नेहलच्या पुण्याच्या रूममेट आहेत, तर त्याही आलेल्या होत्या, तिच्यासोबत राहतात. तर त्यांनी पण खूप छान मस्त डान्स केले. छोट्या छोट्या मुलींचे पण डान्स झाले, पण गाणं म्यूट करावं लागतं, सर्व काही तुम्हाला दाखवू शकत नाही मी. स्नेहलने तर खूप म्हणजे खूप एन्जॉय घेतला, धमाल मस्ती खूप मजा झाली इथे. तर सर्वांनी खूप छानपैकी मस्त मस्त डान्स केले होते. तर इथं आम्हाला बराच उशीर झाला होता, पावणे अकरा वाजले होते.
हे उरात होते धडधड लाली गालावर आली आणि रंगात भरलंय वार ही फिरतीची बायका झाली. अरे उरात होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही.
अकरा वाजले जा, अकरा वाजले.
हम्म. मला मेहंदी काढायची आहे अजून माझ्या हातावर.
काढ मग.
आता मी मेहंदी काढणार आहे.
मला तर खूप म्हणजे खूप थंडी वाजली आहे. गाडीवर येत होतो ना आम्ही घरी, तर खूप थंडी वाजत होती. मस्त शॉल गुंडाळून घेतलेली आहे. आणि आता व्हिडिओची एंडिंग करते. आजचा ब्लॉग जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये परत भेटू. उद्या आहे स्नेहलची हळद, परत भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.